नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. थर्टी फर्स्टला पहाटेपर्यंत दारू विक्रीची परवानगी दिल्यानं पोलिसांच्या कामाचा ताण वाढणार. एकतीस डिसेंबरला थर्टी फर्स्ट जल्लोषात साजरा करून रात्री बाराच्या ठोक्याला नववर्षाचं स्वागत केलं जातं. लाखो लिटर दारू आणि बियर रिचवली जाते. राज्य सरकारनं महत्त्वाची घोषणा केली आहे, पण कायदा आणि सुव्यवस्था, सार्वजनिक शांततेचा विचार करून परवानगी नाकारण्याचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना आहे, असंही स्पष्ट करण्यात आलंय. चोवीस, पंचवीस आणि एकतीस डिसेंबर या दिवशी पहाटेपर्यंत दारू मिळणार आहे. बियर, वाईन विकणाऱ्या दुकानांना मध्यरात्री एक वाजेपर्यंत विक्री करता येणार आहे. या आदेशानुसार चोवीस, पंचवीस आणि एकतीस डिसेंबर या दिवशी दारू दुकानांची वेळ वाढवण्यात आली आहे. दारूच्या दुकानं रात्री एक वाजेपर्यंत तर पब आणि बार यांना पहाटे पाच वाजेपर्यंत मद्य विक्री करण्याची परवानगी देण्यात आली आहे. थर्टी फर्स्टला पोलिसांचा चोख बंदोबस्त असतो. या काळात कायदा व सुव्यवस्था राखताना पोलिसांची चांगलीच दमछाक होते. आता तर सरकारनंच पहाटेपर्यंत दारू विक्रीची परवानगी दिल्यानं पोलिसांचा कामाचा ताण आणखीनच वाढणार आहे.